तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे अंड्याची पोळी. तर मित्रांनो, ही अंड्याची पोळी कशी बनवायची तर आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघू शकता, येथेच चुलीवरती आज बनवायचे आहे. तर येथेच चुलीवरती आज बनवणार आहोत अंड्याची पोळी. तर चला मित्रांनो, आपण आता व्हिडिओला करू सुरुवात. तर येथेच आता मित्रांनो आपण अंड्याची पोळी बनवणार आहोत. बघू शकता, तवा ठेवलेला आहे तापायला. तर हे अंडे आता फोडून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, आता अंडे फोडून झालेले आहेत डब्यामध्ये. तर त्यामध्ये आता टाकायचे आहेत मसाले. तर हा घेतलेला आहे कांदा लसूण मसाला आणि हा घेतलेला आहे संडे मसाला. तर मित्रांनो, आम्ही त्यासाठी फक्त दोनच मसाले वापरणार आहोत आणि त्यामध्ये हळद पावडर आणि मिरची पावडर अर्धा चमचा आणि त्यामध्ये थोडंसं मीठ. तर हे मसाले आता अंड्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. तर ते व्यवस्थित असे हलवले की ते मिक्स होतात. तर मित्रांनो, आता तवा तापलेला आहे. तर त्यावरती आता टाकायचं आहे तेल. तर त्यावरती आता अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तर हे तेल आता तव्याला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तेल तापलेलं आहे आता. तर त्यावरती आता अंडे फोडले ते असे पातळ टाकायचे आहेत. तर मित्रांनो, अंड्याची पोळी बनवण्यासाठी एकदम असं पातळ तव्यावरती पसरवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, त्याच्या साईडने पण थोडं थोडं असं तेल टाकायचं आहे. तर आता ते एका बाजूने तळल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण तळायचं आहे. तर ते आता पलटी करून घ्यायचं आहे. तर बघू शकता, एका बाजूने खूप छान असं तळलेलं आहे. तर त्यावरती आता पुन्हा थोडं थोडं तेल टाकायचं आहे, म्हणजे दुसऱ्या बाजूने पण चांगलं तळता येईल.
तर मित्रांनो आपण अंड्याची भुर्जीसुद्धा बनवू शकतो. तर मित्रांनो बघू शकता खूप छान अशी तव्यावरती अंड्याची पोळी बनवता येते. तर मित्रांनो आपण अंड्याची भुर्जीसुद्धा बनवू शकतो तव्यावरती. तर खूप छान अंड्याची भुर्जी पण तयार होते. तर त्यामध्ये कांदा टाकून अशी खूप छान अशी अंड्याची भुर्जीसुद्धा बनवता येते. बघू शकता खूप छान अशी आपली अंड्याची पोळी तव्यावरती भाजलेली आहे. तर खूप छान अशी बनवता येते. तर मित्रांनो आपली अंड्याची पोळी बघू शकता तयार झालेली आहे. तर खूप छान अशी बनवलेली आहे. तर मित्रांनो आमची आता अंड्याची पोळी बनवून झालेली आहे. तर खूप छान मित्रांनो तव्यावरती अंड्याची पोळी बनव. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडले असल्यास या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.